मामला दर्ज हुआ है सी बी आई ने, कैसे देखते हैं आप इसको?
मुझे मालूम नहीं मामला क्या है, लेकिन हमारी पार्टी के नेताओं को तकलीफ में लाने की कोशिश अभी भी जारी है. मुझे लगता है अभी चुनाव आ रहे हैं, ऐसी चीजें सरकार के पक्ष से होनी नहीं चाहिए.
आपलं फक्त ना
नहीं, आपको लगता है कि चुनाव के नतीजे ये पॉलिटिकल वेंडेटा किया जा रहा है, क्योंकि अब महाविकास आघाड़ी की काफी चर्चा।
ऐसे ही लग रहा है, क्योंकि दो दो तीन तीन चार चार साल के पहले जो चीजें हुई है उसको लेके अगर अभी गुना दर्ज हो रहा है तो मुझे लगता है ये गलत है.
सर, अनिल देशमुखांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे निवडणुकाच्या तोंडावरती, कसं बघताय?
बऱ्याच तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी ज्या घटना घडल्या त्याविषयी आता गुन्हे दाखल करणं हे योग्य नाही.
राजू पकड़ मारो.
आणि तीन वर्ष लोक झोपलेली होती का, हे चुकीचंच आहे.
अरे टीव्ही नाही ए टीव्ही.
आणि अधिकाऱ्यांची मागे लागणं हे अत्यंत चुकीचं काम होतं.
सर, जयदीप आपटेंना अटक केलेली आहे, पण कुठेतरी संजय राऊत म्हणतायत की त्यांच्या त्याला जामिनाची जी आहे ते आधीपासूनच तयारी केलेली होती कोर्टामध्ये.
हा,
जयदीप आपटेला अटक केलेली आहे, मात्र कुठेतरी जामिनाची तयारी आधीपासूनच करून ठेवलेली होती असं संजय राऊत म्हणतायत.
जामीन मिळालाय का अजून? नाही मिळाला.
तयारी करून ठेवलेली जामीन मिळवण्यासाठी.
तयारी ठेवली असेल ती काय, त्याचं संरक्षण करण्याचं काम सरकार करेलच, कारण सरकारचा मित्र आहे ना जयदीप आपटे, त्यामुळे सरकारने त्याला काम दिलं. सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाची बाबतीत ज्या काळज्या घ्यायच्या त्या साध्या काळज्या पण सरकारने घेतल्या नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला. महाराष्ट्र कधी याला माफ करणार नाही. आणि जयदीप आपटेसारख्या अपरिपक्व कलाकाराला हे काम दिलं, ही चूक देखील याच सरकारची आहे. ते नेव्हीवर घालतायत, पण चूक पीडब्ल्यूडीची आणि या सरकारची आहे. सरकारला त्याचं प्रायश्चित्त घ्यावं लागेल. आता जयदीप आपटेला काम देऊन इतके पैसे खर्च केले आणि इतका कमकुवत पुतळा बनवला, हे अतिशय गंभीर आहे. आणि त्यातही भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचाराचं पीक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील दिसतं.
आज बैठक.